राणीबागेतल्या पेंग्विन प्रकल्पाचं उद्घाटन कराल तर गोंधळ घालू असा इशारा नितेश राणे यांनी दिलेला आहे. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मनश्री, काय म्हणालेत नितेश राणे?
रेश्मा, निवडणूक तोंडासमोर आहे, त्याच्यामुळे अर्थातच आता राजकारण रंगात आलेलं आहे. पेंग्विन प्रकल्पावर राजकारण हे मुंबईकरांना आता नवीन राहिलेलं नाहीये. एक पेंग्विन गेल्यानंतर आता जे उर्वरित पेंग्विन आहेत त्यांचं दर्शन मुंबईकरांना कधी होणार हा प्रश्न होता.
हम्म.
मात्र निवडणुकीपूर्वी आणि त्यातही लोकायुक्तांची ज्या प्रकल्पावरील चौकशी सुरू आहे ती चौकशी पूर्ण होऊन अहवाल येण्याच्या आधीच जर अशा प्रकारचं उद्घाटन शिवसेनेने घेतलं किंवा महापालिकेने घेतलं तर आम्ही निश्चित या उद्घाटनाच्या दिवशी गोंधळ घालू, हे उद्घाटन होऊ देणार नाही.
हो. हम्म. हम्म.
त्यासोबतच कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर त्याला जबाबदार ही पूर्णतः महापालिका आणि शिवसेना असेल असा इशाराही नितेश राणेंनी दिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे शिवसेनेचा किंबहुना आदित्य ठाकरेंचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे पेंग्विनचा त्यावरचं सावट काही हटायला तयार नाही आहे.
हम्म.
त्यासोबतच नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोपही केलेले आहेत की ज्या पेंग्विन प्रकल्पाचं कंत्राट, त्या पेंग्विनच्या देखभालीचं कंत्राट ज्या कंपनीला दिलं होतं त्या कंपनीचे मालक असलेले तन्वीर रा तन्मय राय हे आदित्य ठाकरेंचे जवळचे मित्र आहेत.
हम्म. हम्म.
त्यासोबतच तन्मय राय यांना या आधीच्या काही कामांमध्ये ब्लॅकलिस्टेड करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या ब्लॅकलिस्टेड झालेल्या कंत्राटदारांसोबत शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे, युवासेना अध्यक्ष हे मैत्री ठेवतात आणि त्यामुळे त्यांना अशी कंत्राटं मिळतात असा देखील आरोप नितेश राणेंनी केलेला आहे.
बरं.